नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Divyakranti Academy च्या 10 मिनिटात टॉपिक क्लिअर या विशेष सिरीजमध्ये. मला सांगा, कधी विचार केलाय का की एक साधी कारतूस पूर्ण ब्रिटिश साम्राज्य हलवून देऊ शकतो, सोडू शकतो? एका बंदुकीच्या गोळीमुळे भारताचा पहिला स्वातंत्र्य लढा कसा पेटला गेला? आज आपण 1857च्या सालामध्ये जाणार आहोत. असं काय घडलं होतं की शेतकरी, सैनिक, राजे, महाराजे सगळेच्या सगळे इंग्रजाच्या विरोधामध्ये उभे राहिले होते आणि झाशीची राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, मंगल पांडे हे जे हिरो कसे तयार झाले, सगळं आपण पुढच्या 10 मिनिटांमध्ये एका गोष्टीसारखं समजून घेणार आहोत. वही पेन तयार ठेवा, कारण हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला पुन्हा हा टॉपिक वाचायची गरज पडणार नाही. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, 1857चा भडका उडण्याआधी खूप वर्षांपासून भारतीयाच्या मनामध्ये राग हा साठत होता. इंग्रज हे काही एका दिवसात विलन बनले नव्हते. याची मुख्य 4 कारणं होती जी तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. पहिलं काय कारण आहे? पहिलं जे कारण आहे ते राजकीय आहे, Political आहे. लॉर्ड डलहौसी आठवतोय का तुम्हाला? त्याने काय केलं होतं? खालसा धोरण आणलं होतं, डॉक्ट्राइन ऑफ लॅप्स, बरोबर? म्हणजे काय, तर ज्या राजाला स्वतःचा मुलगा नाही त्यांनी त्याचं राज्य इंग्रजांना गिळकृत करणार, बरोबर ना? इंग्रज त्याचं राज्य काय करणार, घेऊन टाकणार. याच नियमामुळं झाशी, सातारा, नागपूर ही राज्य इंग्रजांनी हडप केली. याच्यामुळे काय झालं, राजे लोक जाम चिडले. दुसरं होतं आर्थिक कारण. इंग्रजांनी शेतकऱ्यांचे कंबरडं मोडून टाकलं होतं. शेतकऱ्यांचा जमिनीचा जो महसूल आहे, टॅक्स आहे, इतका वाढवला की लोक कर्जबाजारी झाले. आपली हँडीक्राफ्ट इंडस्ट्री बंद पाडून त्यांना भारताला लुटायला सुरुवात केली होती. तिसरं कारण आहे तर सामाजिक आणि धार्मिक. इंग्रज जे आहेत ते आपल्या धर्मामध्ये ढवळाढवळ करत होते, अशी भीती लोकांना वाटू लागली. सतीबंदी किंवा विधवा पुनर्विवाहाचे जे काही कायदे आहेत, जे चांगले जरी असले तरी त्या काळी लोकांना असं वाटत होतं की इंग्रज आपल्याला ख्रिश्चन बनवायला आलेत की काय. चौथं जे कारण आहे ते मिलिटरीच्या बाबतीत आहे, लष्करी कारण आहे. हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे भारताच्या सैनिकांना पगार कमी, प्रमोशन नाही आणि वरून समुद्र ओलांडून परदेशात लढायला जाण्याची सक्ती. समुद्र ओलांडण्याची जी सक्ती होती ती लॉर्ड कॅनिंगनं केली होती. General Service of Enlistment Act आणला होता कुणी? लॉर्ड कॅनिंग, ज्यानुसार सैनिकांना समुद्रपार पाठवणं झालं, समुद्रापार जाणं बंधनकारक झालं होतं. त्या काळी समुद्र ओलांडणं म्हणजे धर्म सोडण्यासारखं मानलं जाईल. त्यामुळे काय झालं होतं, सैनिक जे आहेत ते खूप प्रमाणामध्ये संतापले होते. मित्रांनो, हा जो उठाव चालू आहे 1857चा, हा उठाव फक्त उत्तर भारतातच नव्हता तर आपल्या महाराष्ट्रात सुद्धा गाजला. साताऱ्यामध्ये रंगो बापूजी गुप्ते यांनी आणि कोल्हापुरात चिमासाहेब यांनी इंग्रजांना आव्हान दिलं होतं. थोडक्यात काय, तर बारूद सगळीकडे पसरली होती, फक्त एका ठिणगीची गरज होती आणि ती ठिणगी पडली एनफिल्ड रायफलच्या रूपाने. 1857च्या सुरुवातीला एक बातमी वाऱ्यासारखी पसरली. नवीन बंदुकीच्या काडतुसांना गायीची आणि डुकराची चरबी लावलेली आहे. ही काडतुसं तोंडाने तोडावी लागायची आता विचार करा, हिंदू सैनिकांसाठी गाय ही जी आहे ती पवित्र आहे आणि मुस्लिम सैनिकांसाठी डुक्कर हराम. म्हणजे धर्म काय झाला, थेट संकटात आला. बैरकपूर छावणी बंगालमध्ये मंगल पांडे नावाचा एक तरुण शिपाई होता. त्याने काय केलं, 29 मार्च 1857 ला स्पष्ट नकार दिला आणि इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली. मंगल पांडेला फाशी झाली, पण त्यांच्या बलिदानानं देशामध्ये आग लावली. उठावाचं जे नियोजन करत असताना गुप्तपणे संदेश पोहोचवण्यासाठी कमळ आणि चपाती यांचा वापर केला जात होता, हे लक्षात ठेवा. मंगल पांडे यांनी दिलेला लढा इतका मोठा होता की इंग्रजांनी त्यांना 8 एप्रिल 1857 ला फाशी सुद्धा दिली. 10 मे 1857 ला मेरठच्या छावणीमध्ये सैनिकांनी बंड पुकारलं, तुरुंग फोडले आणि दिल्ली चलोचा नारा दिला. इथेच खऱ्या अर्थाने 1857चा उठाव जो आहे तो सुरू झाला. आता आपण बघूया या गोष्टीतले खरे हिरो, खरे नायक कोण होते. हा उठाव उत्तर भारतात वनव्यासारखा पसरला. दिल्लीमध्ये बंडखोर सैनिक दिल्लीला पोहोचले. त्यांनी म्हातारे जे मुघल बादशाह होते बहादूर शाह जफर यांना भारताचा सम्राट घोषित केलं. ते फक्त नावाला नेते होते, पण त्यांच्या नावामुळे उठावाला एक चेहरा मिळाला. कानपूरमध्ये पेशव्यांचे दत्तक पुत्र नानासाहेब पेशवे आणि त्यांचे सभापती आणि त्यांचे सेनापती तात्या टोपे यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. आपली लाडकी झाशीची राणी डलहौसीनं तिचं राज्य हडप केलं होतं. राणीने गर्जना केली, मेरी झाशी नहीं दूंगी, आणि शेवटच्या श्वासापर्यंत लढली. बिहार येथे कुंवर सिंह नावाचा 80 वर्षाचा एक जमीनदार होता. या वयातही त्यांनी इंग्रजांना धूळ चाडली. बेगम हजरत महल यांनी तिथे मोर्चा सांभाळला. कुठं? लखनौमध्ये. झाशीची राणी लक्ष्मीबाईंशी लढणारा इंग्रज अधिकारी सर ह्यू रोज होता. त्याने म्हटलं होतं की पूर्ण बंडखोरांमध्ये ही झाशीची राणी एकमेव पुरुष होती. दिल्लीमध्ये उठाव मोडून काढण्यासाठी निकल्सन आणि हडसन हे इंग्रज अधिकारी होते. मित्रांनो विचार करा, ना टेलिफोन होता ना इंटरनेट होता, तरीही एवढी माणसं एकमेकांशी जोडली गेली फक्त एकाच ध्येयासाठी, स्वराज्य. त्यांच्याकडे आधुनिक शस्त्र नव्हती, तरीही त्यांनी जगातली सर्वात मोठा साम्राज्याला हादरवून सोडलं होतं. पण दुर्दैवानं इतका मोठा उठाव होऊन सुद्धा आपण इंग्रजांना पूर्णपणे बाहेर काढू शकलो नाही. याची काय कारण होती? एकीचा अभाव होता. आपल्याकडे एकच असा कोणताही नेता नव्हता जो पूर्णपणे भारताला कमांड देऊ शकेल. प्रत्येकाचे हेतू जे आहेत ते वेगळे वेगळे होते. इंग्रजांकडे रेल्वे, टेलिग्राफ, आधुनिक बंदुका होत्या. आपल्याकडे काय होतं? फक्त तलवार आणि जुन्या तोफा होत्या. हा उठाव फक्त उत्तर भारतात झाला, दक्षिण भारत शांत राहिला. आणि काही भारतीय राजांनी जसे ग्वाल्हेरचे शिंदे, हैदराबादचे निजाम यांनी इंग्रजांना मदत केली.
तरीही हा लढा वाया गेला नाही. या उठावाचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपली. 1857 मध्ये राणी व्हिक्टोरियाचा जाहीरनामा आला आणि भारताचा कारभार थेट ब्रिटिश संसदेकडे गेला. गव्हर्नर जनरल आता व्हॉइसरॉय बनला. लॉर्ड कॅनिंग हे भारताचे पहिले व्हॉइसरॉय ठरले. सावरकरांनी यालाच भारतीयांचं पहिलं स्वातंत्र्य युद्ध असं सुद्धा म्हणलेलं आहे. फक्त व्हॉइसरॉयच नाही तर इंग्लंडमध्ये भारतासाठी भारत मंत्री नावाचं नवीन पद सुद्धा तयार करण्यात आलं. भविष्यामध्ये असा उठाव होऊ नये म्हणून पील कमिशन नेमण्यात आलं आणि सैन्यात इंग्रजांची संख्या जी आहे ती वाढवण्यात आली. इतिहासकारांच्या मते विनायक दामोदर सावरकरांनी याला पहिलं स्वातंत्र्य युद्ध म्हणलं, तर सरकारी इतिहासकार जे होते SN Sen यांच्या मते हा लढा धर्माच्या नावाने सुरू झाला पण स्वातंत्र्यासाठी संपला. चला आता या प्रॉमिस केल्याप्रमाणे एका मिनिटात क्विक रिव्हिजन करून घेऊ. 1857चा उठाव सुरुवात कुठे झाली? 10 मे मेरठ. एनफिल्ड रायफल, चरबीची काडतूस हे काय होतं? तत्कालीन कारण होतं. पहिला हुतात्मा कोण होता? मंगल पांडे. दिल्लीतून बहादूर शहा, कानपूरमधून नानासाहेब तात्या टोपे, झाशी इथून राणी लक्ष्मीबाई, बिहार कुंवर सिंग. आणि या सगळ्यांचा परिणाम काय झाला तर कंपनीची राजवट जी आहे ती संपली आणि राणीची राजवट सुरू झाली. तर मित्रांनो, ही होती 1857च्या उठावाची कहाणी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. 10 मिनिटात टॉपिक क्लिअर सिरीजमध्ये तुम्हाला पुढचा कोणता टॉपिक हवाय हे पण सांगा. अभ्यास करत राहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.